Rahuri तालुक्यातील मुळानगर ते महात्मा फुले कृषी विद्यापीठ दरम्यान सुरू असलेल्या रस्त्याच्या कामावर निकृष्ट दर्जाचा आरोप ग्रामस्थांनी केला. पंचायत समितीच्या बांधकाम विभागाकडून कामाकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोपही करण्यात आला. खडकवाडी, मुळानगर व विद्यापीठ परिसरातील ग्रामस्थांसाठी महत्त्वाच्या असलेल्या या 1800 मीटर लांबीच्या रस्त्यासाठी सुमारे 51 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. डांबरीकरण, मजबूतीकरण व साईड पट्ट्यांचं काम यामध्ये अपेक्षित आहे. शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रयत्नातून हा रस्ता मंजूर झाल्याने ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलं. मात्र ठेकेदाराकडून अत्यल्प डांबर व खडी वापरून करूनही सुधारणा होत नसल्याने वरिष्ठ पातळीवर चौकशी करण्याची मागणी करण्यात येते आहे. काम केल्याचा आरोप होतोय. साईड पट्ट्यांसाठी रस्त्यालगतचा मुरूम उकरून वापरला जात असल्याचंही ग्रामस्थांचं म्हणणं आहे. याबाबत बांधकाम विभागाकडे वारंवार तक्रार मंजूर झालेले हे काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याने वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ तपासणी करावी अशी मागणी करण्यात येते. अक्षय कर्डिले यांनाही याबाबत माहिती देण्यात येणार असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं. दीपक साळवेसह योगेश पवार, NEWS 14, Rahuri.